आज सोशल मीडियावरती, यूट्यूबला, फेसबुकला, ट्विटरला चौकड एकच फोटो व्हायरल होतोय आणि तो फोटो बघून थोडंसं आश्चर्य वाटलं. एकेकाळी एकमेकांचे मित्र होते, पण काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी त्याचं रूपांतर हे राजकीय दुश्मनीमध्ये झालं आणि त्यानंतर एवढं पर्सनल गोष्टी, पर्सनल वाद आणि पर्सनल वैमनस्य एवढं वाढलं होतं, त्यातून आपण त्या पुढल्या व्यक्तीला काय काय बोललो, आपण ते बोलला असताना त्याच व्यक्तीसोबत जाऊन हातामध्ये हात घालून, आता ते हातामध्ये हात घातला कसा, एकमेकाला गुच्छ द्यायचा असतो कसा, नॅचरली आपण असं भेटलो तर काय करतो, गुच्छ दिला बाजूला, पण तो गुच्छ देताना एकांच्या हातामध्ये हात मित्र आणि मैत्रिणीसारखा ठेवून ही गुच्छाचं आदान प्रदान झालं. होय, मी कालच्या भेटीविषयी बोलतो, देवाभाऊच्या आणि उद्धव ठाकरेंच्या. त्यांची जी भेट झाली ते भेट राजकीय होती किंवा एक अभिनंदन म्हणून उद्धव ठाकरेंनी भेट घेतली होती. आपल्याला ह्या सर्व विषयावरती आज पडदा उघडायचा आहे. तुला नमस्कार, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल the Rashtrbhakt. ज्याप्रमाणे रोज सकाळचा 9चा भोंगा वाजायचा, म्हणजेच महाराष्ट्राचे विश्वप्रवक्ते, खास करून उबाठा गटाचे, आणि त्यानंतर जे काही महाराष्ट्रामध्ये सुरुवात होती दिवसाची, ते सुरुवात पूर्ण अभूतपूर्व होते. उद्धव साहेब जे सकाळी सुरू व्हायचे ते रात्रीपर्यंत वेगवेगळे उपाध्या टोमणे देऊन बाजूला व्हायचे. आता भाजपपासून ज्या वेळेस उद्धव ठाकरे हे अलग झाले तेव्हापासून जो कालपर्यंतचा त्यांचा प्रवास होता तो प्रवास हा खूप हास्यास्पद आहे. आता आज दोघांची भेट झाली, दोघांनी भेट घेतली, हातामध्ये हात घालून बोटावरती एकमेकाच्या बोट घेऊन ते त्यांचं दोघांचं गुच्छ घेणं देणं झालं. त्यानंतर थोड्याशा आपण मागच्या गोष्टी बघूया. फडतूस, नेहमी फडणवीसांना ते फडतूस म्हणायचे, फडतूस, त्यानंतर टरबूज, त्यानंतर शेवटी शेवटी त्यांना समजलं की फडणवीस अशी तयारी करत होते, त्यामध्ये आदित्य ठाकरेला अडकवायचा ते प्रयत्न करत होते किंवा ते तयारी सुद्धा केली होती. त्यावेळेस ते रागा रागामध्ये येऊन बोलले गेले की जर महाराष्ट्रामध्ये तू तर राहशील किंवा मी तर राहील, हीच वाक्य बोलले होते जरांगे पाटील सराटेमधून. ते उठले तर पाच सहा माणसं आता बघतोच्या फडणवीसला, असंच हे तू तर राहशील किंवा मी तर राहीन हे वाक्य बोलणारे महाराष्ट्राचे लाडके मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे.
आता जे एकूणच यांचा जो राजकीय प्रवास चालला होता तो राजकीय प्रवास हा चढत्या कडून उतरता कळा होता. म्हणजे उतरती कळा हे शिवसेनेला यायला लागले होते. शिंदे साहेब इकडं आले का आले सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परत नवीन टोमणे, नवीन शब्दार्थ मराठी शब्दकोशामध्ये आले. आणि त्यानंतर जो पुढची गोष्ट आहे, लोकसभा झाली, लोकसभेनंतर यांचा एवढा कॉन्फिडन्स वाढला, एवढा आत्मविश्वास वाढला की वाटायला लागलं आता आपण एक हाती लोकसभा मारलेली आहे. म्हणजे आपण भाजपपासून वेगळा होऊन खूप निर्णय चांगला घेतलाय. बघा, एखाद्या वेळेस एखादा व्यक्ती जर निर्णय चुकीचा चांगला असो कसा असो, तर निर्णय घेतलेला असतो, तो निर्णय जोपर्यंत त्या निर्णयाला यश येतो त्यावेळेस त्याला काय कळणार नाही, पण ज्यावेळेस त्याला अपयश येतं त्यावेळेस त्याला समजतं की आपण तो निर्णय हा चुकीचा घेतला होता. आणि ज्यावेळेस त्याला यश तेव्हा कळणार नाही, कारण तो यशामध्ये हरवळून जातो. लोकसभेला उद्धव साहेबांच्या जागा मस्त आल्या, भरपूर आल्या. काँग्रेसनं महाराष्ट्रामध्ये कमबॅक केलं, त्यामध्ये उद्धव साहेबांची सहानुभूती होतीच. त्यामध्ये नंतर मुस्लिम मत एकट्ठा झाले आणि मराठा मतसुद्धा एकट्ठा हे इकडे पडले होते. मग त्यावेळेस पासून त्यांना वाटायला लागलं की आपण जो रस्ता पकडलाय हा रस्ता खरंच चांगला आहे, खूप छान आहे. म्हणून त्यांनी रस्ता तोच धरून ठेवला. फक्त भाजपवरती टीका करायची, हिंदुत्वावरती टीका करायची, त्यामुळं काही एक विशिष्ट वर्ग खुश व्हायचा आणि वोट हे भरभरून यायचे. पूर्वी भगव्यामध्ये गुंडाळलेले उद्धव ठाकरे आता हिरव्यामध्ये दिसू लागले होते. पहिल्या सभेला हे भगवे झेंडे यायचे, आता हिरवे सुद्धा झेंडे फडकायला लागले होते रॅलीमध्ये, सभेमध्ये. आता हिंदू हृदय सम्राटचे पुत्र उद्धव साहेब ठाकरे हे जनाब उद्धव साहेब ठाकरे. आतापर्यंत रुद्राक्षाच्या माळामध्ये भव्य वस्त्रामध्ये नेहमी बाळासाहेब ठाकरे राहायचे हिंदू हृदय सम्राट म्हणून. आता त्याच बाळासाहेबांच्या फोटो हे ईदला लागतात, वक्फ बोर्डाला लागतात, खाली वाक्य असतंय जनाब बाळासाहेब ठाकरे. जर हे वाक्य त्या बाळासाहेबांना पाहिलं तर कसं वाटेल? असो, आपल्याला विषयावरती बोलायचं नाही. आता विषय कुठला, जो कालचा फोटो बघितला तो फोटो बघून असं वाटतंय फडणवीस साहेब प्रेमात पडले ठाकरेंच्या की ठाकरे प्रेमात पडलेत फडणवीस साहेबांच्या, हे कळायला मार्ग नाही. काय ते हास्य, काय ते तेज, काय त्या फोटो, काय ते आदोबाळ, काय एकूणच हे फ्रेम नाही का असं वाटतंय. ते फ्रेमची फोटो काढावी, एक मोठा फ्रेम बनवावा आणि एक महाराष्ट्रामधील पहिलं आश्चर्य म्हणून ते फोटो लावून द्यावी गेट ऑफ इंडियाला, असं वाटायला लागलं असं. मग आता नेमकं हे प्रकरण चाललंय, हा प्रकार चाललाय, एवढा प्रकार जर दिवसा ढवळ्या एवढा व्हायरल होत असेल, नेमका प्रकार चालला काय, त्या फोटो कशा, नेमकं यामागे दडले काय, घडतंय काय, यावर बोलणं खूप महत्वाचं गरजेचं आहे.
आता काका म्हणजे बारामतीचे करामती काका ज्यावेळेस वाढदिवसाला गेले, आता भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा जगामध्ये अनेक बड्डे होतात, आपण नाचतो जाऊन, बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा, नाचतो आपण. पण या ठिकाणी शरद पवारांचा बड्डे म्हणजे जागतिक बड्डे, राष्ट्रीय बड्डे. त्या बड्डेच्या माध्यमातून जे काही राजकारण पेरलं गेलं, जे काही न्यूज चालवल्या गेल्या, जे काही बातम्या आल्या टीव्हीवर, प्रिंट मीडियावरती, त्या बातम्या बघून कुठेतरी जीवाला गोष्ट लागली उद्धव ठाकरेंच्या. विधानसभा झाली, हातामध्ये अपयश आलं, फक्त 20 आमदार आले आणि यामध्येच काकाच्या बड्डेला काकांनी गेमच पूर्ण पलटवून टाकला आणि त्या पूर्ण बातम्या, न्यूज, सगळ्या गोष्टी बघून ठाकरेंना खटकन जाग आले. आता काका दिल्लीला गेले होते राज्यसभेच्या अधिवेशनाला, त्यावेळेस त्यांचा बड्डे आला. बड्डे हा आतमध्ये केला, बड्डे बाहेर केला, हातामध्ये भले लांब तलवार घेऊन त्यांनी केक कापला आणि नंतर यांना विश करायला, बड्डे हा एक काकाचा, या काकाला विश करायला अजितदादा, दादाच्या वहिनी, त्यानंतर काका दादाचे संवगडी प्रफुल्ल पटेल असतील, तटकरे साहेब असतील, छगन भुजबळ साहेब असतील, हे सर्व चमू काकांना भेटायला गेले. आणि त्यानंतर आता हे सोडून द्या, हे सर्व जे सोबतचे होते हे गोष्ट वेगळी आहे, ते आता बाहेर गेलेत, पण ह्यांच्यामध्ये ठिकाणी मिलाप झाला. त्यातून एक असं बोललं गेलं की आता शरद पवार इकडे येतील भाजपमध्ये, म्हणजेच दादासोबत, म्हणजे हे राष्ट्रवादी हे राष्ट्रवादी एकत्र येईल. पण त्यानंतर लगेच दुसरी बातमी पुढे आले की अमित शहा, अदानी आणि शरद पवार यांची गुप्त बैठक किंवा बैठक. यातून कन्फर्म झालं की शरद पवार काहीतरी खिचडी शिजवतात, कुछ तो पक रहा है, काहीतरी आता शिजतंय. हे ज्या वेळेस ठाकरेंना वाटलं त्यावेळेस ठाकरे सुद्धा आता आपली खिचडी कुठं शिजते हे त्यांना बघणं गरजेचं आहे. कारण आता विधानसभेच्या हारीनंतर जे मुखवटा गळून पडला आघाडीचा, तो मुखवटा एवढ्या लवकर सावरासारव करणं हे शक्य नाही. आणि लागलीच महाराष्ट्रामध्ये मनपाच्या निवडणुका आहेत. मग अशा वेळेस ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेचा विचार येतो त्यावेळेस शिंदेपेक्षा पवारापेक्षा आपलं थोडं पारडं जड करण्याच्या हेतून का असेना, किंवा आता आपली बुडती नैया आहे, आपली जहाज आता बुडली आहे अर्धी, फक्त थोडंसं बाकी आहे बुडायला, हे तर वाचवायचं असेल त्यांना पर्याय हा वाटला.
जुना मित्र म्हणजे भाजप, यांना भाजपसोबत मैत्रीचा हात वाढवण्यासाठी किंवा आम्ही पण तुमच्यासोबत आहे हे दाखवून देण्यासाठी कुणाला, अजित पवारांना, शिंदेंना किंवा काकांना त्यांनी हा निर्णय घेतला असावा. कारण ते फोटो बघून वाटते आज खूप 10 मिनिटांमध्येच खूप काही गोष्टी झाल्या आणि खूप काही गोष्टी शिजल्या. आता या ठिकाणी मला क्यू येते जे आतापर्यंत महाविकास आघाडीचे व्हिडिओ बनवायचे विश्लेषक किंवा न्यूज मीडिया, त्यांनी आता उद्यापासून त्यांना कंटेंट भेटणार नाही. आता कंटेंट सगळे क्लोज, कारण शरद पवार पण इकडं, अजित पवार इकडं, उद्धव ठाकरे पण इकडं. आता कंटेंट कुठला घ्यायचा? आता कंटेंट घ्यायचा फक्त पप्पूचा, तो कंटेंट फक्त घ्यायचा. पप्पूचा कंटेंट घेऊन यांचं सर्वांचं करिअर नक्कीच बुडणार, एवढं मात्र खरं आहे. आता उद्धव साहेबांची जी भेट झाली आहे याच्या मागं दोन गोष्टी बघा लोक बोलतायत. पहिली गोष्ट कुठली आहे, उद्धव ठाकरेंना जाऊन भेट काय घेतली, आता आपल्याजवळ काहीच नाही, फक्त एक आपण मागू शकतो जुन्या मित्राला, ते म्हणजे काय, विरोधी पक्षनेता आमच्या पदरात टाका. हे एक कारण असू शकतं. आणि पुढलं कारण आहे म्हणजे ते म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका. ह्या 2-3 कारणामुळं आम्ही तुमच्या सोबत आहे, वाईट मानून घेऊ नका, तुम्हाला काही बोललं असेल, काय झालं असेल, चुकलं उकलं माफ करा, तुमच्या आम्ही सोबत आहोत, हे दाखवून द्यायचा प्रयत्न त्यांनी केला असावा. कारण तिथं देवाभाऊन त्यांना बोलवले होते शपथविधीला, पण त्यावेळेस यांना युगो थोडंसं अवघड आला. काका नाहीत, आपण जाणार नाही. काकांनी मागं राहून गेम केला, हा गेम यांना कळला. आता इथून सावरा पाहिजे, म्हणजे यांच्यासोबत दुश्मनी पण नको आणि मैत्री नको, फक्त तुझ्यासोबत आहोत आहोत आहोत. जाऊन भेट घेतली, फोटो काढले, स्माईल दिली, मस्त प्रकारे प्रकरण छान ताजं तवान झालं. याचं टेन्शन मात्र त्यांनी बाकीच्यांना दिलेलं आहे. नाही नाही म्हणता शिंदे असतील, पवार असतील, सध्या मंत्रिपदाच्या गोष्टीवरून अगोदरच वातावरण तापलंय आणि त्यामध्येच काका जाऊन भेटतात, उद्धव साहेब जाऊन भेटतात, मग दोन दोन मोठ्या भेटी. ह्या दोघांच्या भेटी म्हणजे ह्या दोघांचे कनेक्शन आणि फ्यूज या ठिकाणी एकमेकाला घासणार, इथं यांचे ऑटोमॅटिक बल्ब लागणार, अजित पवारांचे आणि शिंदेचे. हे एकूणच असा बघा राजकीय प्रवास चालला आहे. हा राजकीय प्रवास म्हणजे हे राजकीय विश्लेषण किंवा राजकीय बातम्या म्हणजे सगळ्यात मोठा एंटरटेनमेंटचा कंटेंट.
पहा, आनंद घ्या, डोकं जास्त चालवू नका. जे चाललंय बघा, तुमच्यानं काय होत नसेल तर शांत बघत राहा. आता आपल्या महाराष्ट्राच्या पदरामध्ये नेमकं काय काय वाढून ठेवलंय, आता हे नवीन सरकार काय काय निर्णय घेईल हे सुद्धा बघण्यासारखं आहे. त्यामुळे वेट अँड वॉचची भूमिका ठेवा आणि कंटेंट बघत राहा. तुमची पण यातून थोडासा करमणूक होत चालेल. ठीक आहे. आणि जे आपण काय आजच्या फोटो बघितले आहेत त्या फोटोविषयी आपल्याला काही वाईट बोलायचं नाही अथवा कुठल्या गोष्टी सांगायच्या नाहीत. फोटो ह्या छान निघाल्या, सर्व चेहरे देखणे होते, सर्व चेहरे हसरे होते, सर्व चेहरे छान होते. हे सर्व चेहरे बघून असं वाटलं की यांच्यामध्ये कुठलेही परस्पर मतभेद नाही आणि ह्या फोटो खूप काही सांगून गेले. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा आणि व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत. नमस्कार.